हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण महिन्याच्या 30 दिवसांसाठी 30 भाजीचे प्रकार ही सिरीज चालू केली आहे. तर त्यातला हा दुसरा व्हिडिओ म्हणजे डब्बा भाजी 2. भेंडीची भाजी अनेक प्रकारे केली जाते. काहींना फक्त फोडणी दिलेली भेंडी आवडते तर काही लोक भरली भेंडी तयार करतात. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून नंतर कापडाने कोरडी करून घेतली आहे. भेंडी भाजी करताना नेहमी कोरड्या पुसाव्यात म्हणजे भाजी बुळबुळीत होत नाही. तर अशा प्रकारे भेंडीच्या देठाची बाजू व मागचा भाग कट करून मध्ये 2 भाग करून त्यांना अशा प्रकारे चिरा देऊन कापून घ्यायच्या आहेत. ही भाजी लहान मुलांना टिफिनमध्ये दिली की मुले आवडीने खातील. तर इथे मी एका कढईत 1 चमचा तेल टाकून गरम केले आहे. आता त्यात आपल्याला ही कापलेली सर्व भेंडी थोड्या वेळासाठी शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. 1 मिनिटभर Bhendi Fry केल्यानंतर त्यात पाव चमचा हळद व थोडंसं मीठ घालून आणखीन 3-4 मिनिटे हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायची आहे. नंतर पुन्हा त्याच कढईत 3 ते 4 चमचे तेल टाकून छान असे गरम होऊन द्यायचे आहे. तेल छान असे गरम झाले की त्यात फोडणीसाठी पाव चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली की त्यात 1 मोठा चमचा जाडसर कुटलेलं धने जिरं पूड घालून फोडणी आणखीन खमंग होण्यासाठी कढीपत्ता घालून छान अशी फोडणी परतून घ्यायची आहे. फोडणी छान अशी परतली असल्यामुळे फोडणीचा सुगंध आत्ताच पसरला आहे. त्यानंतर त्यात 2 मध्यम आकाराचे बटाटे चिरून घालून बटाटे फोडणीत चांगले परतून घ्यायचे आहे. भाजीत बटाटे असल्यामुळे लहान मुले आवडीने ही भाजी खातात. बटाट्यांना चव यावी यासाठी चवीनुसार मीठ घालून बटाटे 5 ते 6 मिनिटांसाठी झाकून वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण उघडून बटाटे चांगले शिजले आहे की नाही हे चेक करून बटाटे चांगले शिजत आल्यानंतर त्यात अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या व 2 मिरच्या चांगल्या खलबत्त्यात ठेचून केलेला ठेचा घालायचा आहे. हा ठेचा भाजीत घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता हे सर्व तेलात मस्त छान असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात परतून घेतलेली भेंडी घालून मंद आचेवर पुन्हा थोड्या वेळासाठी खमंग परतून घ्यायची आहे. भेंडी आधीच परतली असल्यामुळे तिला शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. 2 ते 3 मिनिटभरच भेंडी परतून घ्यायची आहे.
bhendi परतली की त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व मसाले घालून तेलात परतून घ्यायचे आहे. मीठ इथे थोडं जपूनच घालायचे आहे, कारण आपण bhendi परतताना आणि बटाटे शिजताना देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ अंदाजेनुसार घालूनच घ्यायचे आहे. नंतर त्यात 2 चमचे भाजलेलं बेसन घालून ते सुद्धा एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बेसन हे भाजलेलंच असावं. बेसन परतून झाल्यानंतर गॅस बंद करून त्यात लिंबाचा रस व वरून थोडी कोथिंबीर घालून छान मिसळून घ्यायची आहे. लिंबाच्या रसामुळे भाजीला छान चटपटीतपणा येतो व भाजी जास्त तिखट होत नाही, पण मिरच्या असल्यामुळे खूप खमंग लागते भाजी. तर पहा, आपली ही भेंडी बटाटा मसाला भाजी तयार झाली आहे. रोजची त्याच त्याच पद्धतीची भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची चटपटीत भेंडी बटाटा मसाला भाजी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा.